साधू संतांनी आपल्याला ह्याचं महत्त्व समजवलेलं आहे. शेवटी आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये जेवढे आपले देवी देवता आहेत त्या प्रत्येकाचं पूजन करणं, प्रत्येकाचा जयंती साजरा करणं हे एक हिंदू म्हणून आपल्या सगळ्यांचं परम कर्तव्य आहे. आपण जेव्हा आपल्या सनातन हिंदू धर्माबद्दल बोलतो तेव्हा या धर्माची विशालता, या धर्मामध्ये प्रत्येकाला सामावून घेण्याची जी काही क्षमता आणि जी काही ताकद आहे ती मला नाही वाटत कुठल्याही दुसऱ्या धर्मामध्ये आहे. आणि म्हणूनच आज आपण ज्या देशामध्ये आपण जो राहतो, ज्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण राहतो, त्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला आपले सण आणि सण साजरा करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ही भूमिका सर्वात प्रथम प्रत्येक हिंदूंनी स्वीकारली पाहिजे. आम्ही वराह जयंती का साजरा करायला आपल्याला आग्रह धरतो? कोणाला डिवचायचं नाहीये, कोणाला चिडवायचं नाहीये, कोणाला वराहापासून एलर्जी आहे म्हणूनच आम्ही वराह जयंती साजरा करतोय असं काही कुठे नाही. पण शेवटी आमच्या हिंदू धर्मामध्ये अगर वराह जयंतीचं वेगळं एक महत्व असेल, ज्या पृथ्वीच्या रक्षणासाठी आमच्या विष्णू देवतांनी वराहाचा अवतार स्वीकारला आणि आमच्या पृथ्वीचं रक्षण केलं, एवढं अगर महत्व आमच्या सनातन धर्मामध्ये वराहाचं असेल तर मग प्रत्येक हिंदूने या आजच्या 25 ऑगस्टच्या दिवशी आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जसा आपण अन्य जयंत्या साजरा करतो, जसा हनुमान जयंती साजरा करतो, जशी रामनवमी साजरा करतो, तसंच दरवर्षी त्याच उत्साहाने त्याच जल्लोषाने वराह जयंती साजरा झालीच पाहिजे हा संकल्प घेऊन तुम्ही खरं म्हणजे दिवशी गेलं पाहिजे. म्हणून त्याला वराह जयंती साजरी करू असं काही करू नका. शेवटी तुम्ही तुमच्या सणात ज्या धर्मातून तुमचं नाव घेतलं जातं, एक हिंदू म्हणून जे तुम्ही तुमची ओळख सांगता, तुमच्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर तुम्ही ज्या पक्षामध्ये असाल त्याचं पद लावलं जाणार नाहीये, पण तुमच्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर तुम्ही एक हिंदू आहात ही ओळख म्हणून तुमच्या नेहमी आयुष्यभर आणि तुमच्या मृत्यूनंतर सांगितली जाणार.
मग आपण ज्या हिंदू धर्मातून आपण येतो, ज्याची आपण ओळख स्वीकारतो, ज्या भगवा झगव्याला बघितल्यानंतर आपण नतमस्तक होतो, मग त्या हिंदू धर्मामध्ये आम्हाला आमचे सण अगर साजरे करायचे असतील, आम्हाला अगर वराह जयंती साजरा करायची असेल, तर मला असं वाटतं की एकत्र येण्यासाठी हिंदू समाजाने ही संधी सोडता कामा नये. हा एक उद्देश किंवा संदेश ह्या निमित्ताने आपल्याला प्रत्येकाला. आज बघा, मी याच्या अगोदर मुंबईमध्ये राहतो, चेंबूरमध्ये, आज तुमच्या इथे आलो, ह्याच्यानंतर ठाण्याकडे जाणार आहे. पण मीच काय, मला आज माझ्या इकडच्या सहकारी, हिंदू समाजाचे सहकारी सांगत होते, जवळपास 39 जागी ना, किती जागी वराह जयंती साजरी होते? 39 ना, 39 जागी आज फक्त या भागामध्ये वराह जयंती साजरी होते. यासाठी हिंदू समाजाचं मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. देवी देवताचं अगर आम्ही पूजन करत असू तर बाकी कोणालाच हिरव्या मिरच्या लागण्याची काही गरजच नाही. मी जेव्हापासून मुख्यमंत्री साहेबांना पत्र लिहिलंय की ह्या वराह जयंती महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये आपण साजरी करावी, अन्य सणासुदीला जसं आपण महत्व देतो, आता 2 दिवसानंतर जसं गणेश चतुर्थी सुरू होणार आहे, प्रत्येक जण नाचत गाचत उत्साहाने कोण आपल्या घरात गणेश मूर्ती घेऊन येतं, कोण आपल्या मंडळामध्ये घेऊन येतं, आणि हिंदू सणामध्ये हिंदू समाज एक वेगळ्या भक्तिमय वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याच पद्धतीने 25 तारखेला पण अशाच पद्धतीने वराह जयंती आपण सगळ्या जणांनी साजरा करावी, यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांना शासन म्हणून मी विनंती केली. त्याचबरोबर ही विनंती केली की आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये मला नाही वाटत तुम्ही शिकत असताना खूप लोकांना वराह जयंतीचं महत्व आपल्याला कोणालाच आतापर्यंत सांगितलं नाही. सांगितलं का? आम्ही बोलतोय म्हणून इथे उपस्थित आहात, कोणीतरी ह्यांच्यातले सांगितलं म्हणून भगवा घालून इथे उपस्थित आहात. पण तुम्ही मुद्दामून जरा हातातल्या मोबाईल मध्ये गुगलमध्ये जावा, मंदिरामध्ये जावा, आपल्या साधू संतांना विचारा की बाबा आपण वराह जयंती साजरा करण्यासाठी नितेश राणे बोलतायत, वराह जयंती साजरा करण्यासाठी तिथून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी आवाहन करतायत, म्हणजे नेमकी वराह जयंती काय हे विचारण्याचं कर्तव्य हे हिंदू म्हणून तुम्हाला प्रत्येकाला असलं पाहिजे. तुम्ही मला सांगा, इस्लाममध्ये लोकांना कधी शिकवायला लागतं का बाबा तुम्ही बाबा अशा अशा गोष्टी करा? लहान वयापासून मुलं बाळं असतानाच त्यांना आपल्या कुराणमध्ये काय लिहिलंय याबद्दल सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात.
तुम्ही बाकी काय गोष्टी त्याला सांगू नका, पण कुराणमध्ये काय लिहिलं आहे जर तुम्ही कुठलंही मुसलमान लहान मुलांना मुलीला विचाराल तर त्यांना तोंडपाठ सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्यांच्या इस्लाममध्ये काय काय गोष्टी लिहिल्या आहेत, कुठल्या कुठल्या पद्धतीने मोहम्मद पैगंबरांना महत्व दिलेलं आहे, त्यांच्या कुराणमध्ये काय मानलं जातं, काय स्वीकारलं जात नाही, या सगळ्या गोष्टी त्यांना पण तोंडपाठ माहिती असतात. आपल्याच लोकांना टाळ्या पण वाजता येतात, चांगली गोष्ट. आपल्याच लोकांना समजवायला लागतं की नाही बाबा वराह जयंती साजरा करा. हे बाबा 2 मिनिटं गप्प बस रे, हे बाबा ओ पुजारी.